हॅलो फ्रेंड्स, सर्वांना गुड इव्हिनिंग. कारण सायंकाळची वेळ आहे आणि आम्ही आलो आहोत गार्डनमध्ये. तुम्हाला त्याचं थंबनेलवरून तर समजलंच असेल. तर संध्याकाळची वेळ आणि गार्डनमध्ये भारी वाटते एकदम, वेदर पण मस्त आहे. आणि आज आलेलो आहोत आम्ही गार्डनमध्ये मुलांना घेऊन, कारण एक्झाम संपलेली आहे आणि बिचारे घरात घरात बोर झाले होते. अभ्यास तरी काय रोज रोज, म्हणून म्हटलं चला तर आलो इकडे गार्डनमध्ये. तर मुलांपेक्षा जास्त मोठेच मस्ती करताय. तर तुम्ही बघू शकता मुलं कमी दिसतायत आणि मोठ्या मोठ्या बायका दिसतायत तिथे एक्सरसाइज करताना, काय काय खेळत बसलेले आहेत काय माहिती. तर चला आता पोरांना घेऊन गेले पुढं मी निघून, म्हटलं नको आता इथं जागा नाहीये, सगळे मोठे मोठेच माणसं खेळून राहिले. म्हटलं बाळांनो तुम्ही आपल्या इकडे मोकळ्या ग्राउंडमध्ये बॉल खेळा, म्हणून मुलांना घेऊन पुढं आले. तर काय इकडच्या साईडला पाऊस खूप होता म्हणून चिखल होता थोडासा. आणि इथे एक छोटंसं तळं केलेलं आहे, त्या तळ्यात कमळाची फुले आहेत. तर मला आरवी सांगत होती, मम्मा इकडे कमळाची फुले आहेत, चल आपण बघायला जाऊया. आम्ही गेलो कमळाची फुलं बघायला, तर त्याच्यात बेडकं पण होती मोठी मोठी, आवाज पण करत होती. बेडकं बघितली, कमळाची फुलं बघितली. कमळाची फुलं तर तीनच होती, पण बेडकच खूप सारी होती. असणारच बेडकं, आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणल्यावर असू शकतात ना. मग बेडकं पण बघितले, कमळाची फुलं पण बघितले. फुलं तर मस्त होते, छोटे छोटे आहेत, पण कमळ मोठं असतं. हे काय माहित कसले कमळ आहेत, पण हे प्लास्टिक पण दिसले. तर मला असं वाटलं काही प्लास्टिक मध्ये पाणी ठेवलं असेल, पण मग कमळ कसं काय उगवून येईल? कमळ मातीत नाही उगवून येत का, पाण्यातच उगवतं का फक्त? हा प्रश्न पडला होता मला आणि तिला सुद्धा पडला होता. पण आम्ही काही जास्त डोकं लावलं नाही, सगळं तिथं सोडून दिलं आणि पुढं निघालो. बघूया आता पुढच्या वेळी या गोष्टीचा विचार करू, आता चल. तर शक्यतो एवढं कोणी नव्हतं गार्डनमध्ये, थोडेसेच होते, खूप जास्त गर्दी नव्हती. एकदम अंकलेश्वर सिटीच्या मध्यभागी हे गार्डन आहे आणि खूप सारी झाडी आहे. आणि इकडं समोर जी बिल्डिंग आहे ना, तिथून आरवीची मॅडम आरवीला हाय हॅलो करत होती, कारण मॅडमचा फोन चालू होता त्या मॅडमला. मग काही इथं बाप बेटे आणि आरवी यांनी चालू केलं बॉल खेळायला. खेळत होते दोघं जण, बॉल इकडे तिकडे फेकाफेक चालू होते. आणि शिवांश सतत या चिखलात बॉल टाकत होता. त्याला किती वेळा सांगितलं इकडे चिखल आहे बेटा, नको टाकू, पण त्याला काही समजायलाच मार्ग नव्हता, तो तिकडेच टाकत होता. आता हळूहळू चाललाय, पाय भरू नये त्याचे चिखलाने म्हणजे झालं. काढतो पण बॉल, काढला बॉल, काढला आणि फेकला जोरात. आणि त्याच्या पप्पाने हा बॉल आणलाय. कसला बॉल आणलाय गारू?
बास्केटबॉल.
बास्केटबॉल आणलाय. किती कडक असतो हा बास्केटबॉल, अजिबात खेळायला मुलांना तर चांगला नाही वाटत. आणि तो एकदम असा उडत होता आणि पायाने फेकला तर पायाला लागत होता, एवढा कडक होता. बास्केटबॉल आणायचा असतो का बरं? बास्केटबॉल घेऊन आली त्याला बिचारायला खेळायला. काही मजा येत नव्हती हा बॉल खेळायला, पण चालू होता आपलं. चला म्हटलं आता आलो गार्डन मध्ये तर मग बॉल आणि पाण्याची बॉटल घेऊनच जाऊया. मग थोड्या थोड्या वेळाने सतत पाणी प्यायचे असं नाटक चालू असतं. आता आम्ही खेळत होतो चांगले आणि हे मामा इथं मध्येच येऊन एक्सरसाइज करायला लागले. एवढं मोठं गार्डन मध्ये त्यांना जागा भेटली नाही का बरं, आमच्या जवळ येऊन उभं राहिले. आरूचा पण मूड गेला, मम्मा ही काही मध्येच येऊन एक्सरसाइज करायला लागलेत. म्हटलं बेटा जाऊ दे, आपल्या एकट्यांचं नाहीये गार्डन, सगळ्यांचंच आहे. आणि हे पोरग सतत चिखलात बॉल टाकत होतो. आता ते एकदम पाण्यातच जाऊन पडला बॉल. काय आता याला कसं काय समजवावं तरी. काढला बॉल आणि मग एका साईडला घेतलं खेळायला. त्याच्या पप्पांना म्हटलं तुम्ही जावा त्याच्यासोबत खेळा जरा, म्हणजे तो तिकडं लावणार नाही बॉल. तरी पण तो काय माहिती लेफ्टी का काय जरा तिकडंच पाठवतोय बॉल, तर सारखा पायाने तिकडंच मारतोय. जेवतो तो राईट हँडने खातो, लिहितो पण उजव्या हाताने, पण बॉल का डाव्या साईडला फेकतोय काय माहिती. <laughs> फेकला पायाला, इतका बॉल जोरात मारत होता आणि त्या पायाला दुखत होतं, इतका बॉल कडक आहे. असला बॉल आणायचा असतो का छोट्या छोट्या मुलांना खेळायला? आणि तेव्हा मग मी पण आपलं लाईव्हला गेली होती आपल्या इंस्टाग्रामला आणि सगळेजण त्यातमध्ये एक जण होता फुटबॉल प्लेअर, ते म्हणे की मला ऍड करा मॅडम, मी तुम्हाला फुटबॉलची मॅच बॉम्बे मधून दाखवतो. म्हटलं नाही दादा जाऊ दे आता, काही नको गार्डन मध्ये, इथं एक तर दिसत पण नव्हतं नीट, लाईटचा फोकस पडत होता म्हणून मग लाईव्ह एंड केला आणि निघालो बाहेर जायला. तर बघा हा किती छान वाटतोय हा फोकस, ही नारळाची झाडं आणि हे पडतं पाणी, खूप सुंदर दृश्य आहे हे दिवस मावळतीचं. म्हणजे दिवस मावळून गेलेला आहे, पार अंधार झालेला आहे, पण बल्ब लागलेले आहे त्याच्यामुळे थोडासा उजेड दिसतोय. तर आता घरी जायला निघालोय आम्ही. जाता जाता परत पोरं घुसले इकडं खेळायला. ते जे मोठ्या मोठ्या बाया इथं खेळत होत्या त्या बाया बाहेर निघल्या आणि छोटे मुलं घुसून गेले. तर ही मोठी माणसं बिचाऱ्या छोट्या मुलांना खेळू पण देत नाहीत, काय नाहीत. बिचारे आपले जायच्या टायमाला गेले खेळायला. तर कशाचं काय घरी जायची घाई होती आम्हाला, नेला होतं खेळायचं. तिचे पप्पा लागले ओरडायला, काय रे पिलू चल तू आता बस झालं, चल चल करून. तू तिला ओढून काढत होती चल बेटा म्हणून, पण ती काय ऐकायलाच तयार नाही. काय म्हणायचं त्यांना तरी बिचाऱ्यांना, थोडी रोज रोज गार्डन असते, कधी तरी घेऊन येतो, किती किती महिने नाही कधी. हा उन्हाळ्यात आलो होतो आम्ही गार्डन मध्ये घेऊन त्यांना मे मध्ये, त्याच्यानंतर आता आलेलो आहे. मग आपण तरी कामानिमित्त बाहेर फिरतो, मुलं कुठं जातात, घरात आणि घरातच अभ्यास करा, शाळेत जा आणि घरात राहा. म्हणून आज वेळ काढला जरा, म्हटलं चला आपण जाऊया आज पोरांना घेऊन, आपल्याला पण थोडंसं चेंज आणि मुलांना पण. तर इथं आहे राजमुद्रा. तर ही राजमुद्रा अशी ठेवलेली, इथं पाडून ठेवलेली आहे सध्या, कारण काम चालू आहे तिथं. तर भारी वाटलं गुजरातमध्ये राहून सुद्धा आपले मराठी छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा इथं लावणार आहेत ते लोक.
तर राजमुद्रा बघून मस्त वाटलं, पण ती खाली पाडलेली होती म्हणून मला नीट दिसली नाही राजमुद्रा, नाही तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवली असती. तर तिचं काम चालू होतं अजून. मग आता इथून आम्ही विचार केला, चला आपण काहीतरी खायला जाऊया, मुलांना पण भूक लागली होती आणि आता एवढ्या उशिरा घरी जाऊन बनवणं म्हणजे खूप वेळ लागेल. आणि शिवांश तर बॉल खेळला होता, म्हणजे त्याला भरपूर भूक लागलेली होती, चिडचिड करायला लागला होता. पाण्याची बॉटल पण संपवून टाकली होती. मग गार्डनच्या समोरच्या बाजूलाच इथं खाण्यापिण्याचे खूप सारे शॉप स्टॉल लागलेले म्हणजे असतातच इथं, आणि भारी असतं, टेस्टी असतं आणि क्वालिटी पण छान असते इथली. तर मग आता काय खायचं काय नाही हे डिसाईड करत होतो आम्ही. कोणाला मोमोज खायचे होते, कोणाला काय खायचं होतं. तर मग फायनली आम्ही डिस्कस करून ठरवलं मोमोज घेऊया म्हणून. इथले मोमोज खाल्ले नव्हते कधी. व्हेज पनीरचे हे मोमोज आम्ही ऑर्डर केले आणि स्टीमवाले पण होते आणि फ्रायवाले पण होते. तर डीप फ्रायवाले आम्ही घेतले मोमोज. तर काही किती गरम होते हे, बिचाऱ्याला एवढी भूक लागली होती, कधी खाऊ किती खाऊ आणि सगळे एकटाच खाऊन जाऊ का काय असं होत होतं त्याला. पण इतके गरम होते ना, त्याला हातात सुद्धा धरता येत नव्हता. बिचारा <laughs> चिडचिड करत होता. त्याचे पप्पा सांगत होते असे फोडून ठेव म्हणजे त्यातली वाफ जाईल आणि लवकर थंड होतील. मोमोज खाल्ले आणि नंतर जाता जाता आतू म्हणे परत इथं खूप छान पिझ्झा भेटतो. कसला pizza Aaru? Veg,
Double cheese veg pizza. Veg double cheese pizza.
हा double Cheese veg pizza छान भेटतो म्हणे. म्हटलं चला मग काय सोडायचे, खाऊन जाऊया टेस्ट करून. आणि सगळ्यांचा मुहूर्त लागत नाही ना असं एकत्र यायला, कधीतरी जातो आम्ही सगळे एकत्र, म्हणून मग गेलो तो पिझ्झा टेस्ट करायला. घेतला पिझ्झा, खाल्ला आणि सगळ्यांनी एक एक पीस घेतला. पिझ्झा पण संपत आला होता. पोट काय भरलेलं नव्हतं, पण बघूया अजून काहीतरी ट्राय करूया वेगळं वेगळं. एकाच ठिकाणी सगळं पोटभर खाण्यापेक्षा किंवा जेवण करण्यापेक्षा असं पण कधीतरी खाल्लेलं चांगलं वाटतं. जेवण तर आपण करतोच अधूनमधून बाहेर, पण हे सगळं वेगळं वेगळं असं टेस्ट करायचं राहून जातं. म्हणून आम्ही ठरवल्याप्रमाणे खाल्लं. पोरं मस्तपैकी खात होती. शिवांशला तर भारी आवडला, मस्त खात होता. आरू बिचारी सगळ्यांना खाऊ घालती, ती एकटी कधीच खात नाही, तिचा सगळ्यांमध्ये जीव अडकलेला असतो. आतूला एक घास खाऊ घालते, मला एक शेवटचे 2 पीस राहिले होते म्हणून ती बिचारी आतू तू थोडासा खा, मम्मा तू थोडासा खा, सगळ्याला विचारत होती, पप्पा तुम्ही घ्याल का. बिचारी सगळ्यांना विचारून नंतर खाते. आणि हा बोका कुणालाच विचारत नाही, एकटा गटागटा खात राहतो. पोरग ती पोरगण, पोरगी ती पोरगीच असते. म्हणूनच म्हणते ती कधी पोरगी असावी जीवाला. माझी पोरगी खरंच चांगली, खूप चांगली. आणि आतू तिला <laughs> नाही, माझं पिल्लू पण छान आहे बरं.
तिलाच बोलती.
हा चला मग.